नमस्कार, मी पूजा अलकेश ढमढेरे. माझ्या माहेरचं नाव पूजा शेखर शिंदे. माझ्यासोबत माझी बहीण आहे कोमल सागर साळुंके, त्याचबरोबर माझी आई आहे नीता शेखर शिंदे. आज इंदापूर तालुक्यातील प्रशासन आणि पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे आणि माझी विनंती आहे की आमच्या प्रकरणामध्ये तुम्ही सखोल चौकशी करावी. इंदापूरमधील गट नंबर 261चा 1, 261चा 2 आणि 265चा 6 ह्या गट नंबरवर दिवाणी दावा चालू आहे 2007 सालापासून. त्याचा केस नंबर आहे 5307. ही जी केस आहे याच्यामध्ये स्टे आहे डिस्ट्रिक्ट कोर्टाचा. बारामती कोर्टाने 2008 साली ह्याच्यावर स्टे दिलेला आहे. तर स्टे असताना थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करता येत नाही, पण आपल्या राजकीय दबावामुळे इंदापूरमधील आम्ही तिघी जणींवर अन्याय होत आहे. इथं स्टे असताना सुद्धा नोटरी करण्यात येत आहे. नोटरी करणाऱ्यांचे नावं आहेत लक्ष्मण बाबूराव रेडके. तर माझं हा प्रश्न आहे ह्या प्रशासनाला की नोटरी तुम्ही कंटेम ऑफ the court कसं काय करू शकता? जर स्टे असेल तर तुम्हाला नोटरी करण्याची परवानगी नसती. माझी आत्या आहे शुभांगी श्रीकांत माने, यांच्या विरोधात आमची केस चालू आहे. केस चालू असताना स्टे संपेपर्यंत, स्टे उठेपर्यंत किंवा केसचा निकाल लागेपर्यंत किंवा अपील होईपर्यंत तुम्ही ह्या गोष्टीमध्ये कसलाही नोटरी करार करू शकत नाही. पण लक्ष्मण बाबुराव रेडके यांनी आमच्या आत्यासोबत नोटरी केलेली आहे. त्या नोटरीची कॉपी आज माझ्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर ह्या नोटरीच्या अनुषंगाने लेखाजी बाजीराव शिंदे हे लक्ष्मण रेडके यांचे जावई आहेत. ते आहेत API Kondhwa police स्टेशनचे. त्यांनी आमच्या आत्याला 2.5 कोटी रुपये रक्कम बँक ट्रान्झॅक्शन थ्रू पाठवलेली आहे. माझ्याकडे सर्व बँक ट्रान्झॅक्शनचे स्लिप इथं आज उपस्थित आहेत. ह्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, लेखाजी बाजीराव शिंदे यांची आई आहे शारदा बाजीराव शिंदे, त्यांच्या सासूबाई आहेत संगीता लक्ष्मण रेडके, त्यांचे सासरे आहेत लक्ष्मण बाबूराव रेडके, त्यांचे मामा आहेत भारत हंबीरराव मारकड. ह्या सगळ्यांच्या अकाउंटवरून वेगवेगळ्या दिवशी 2.5 कोटी इतकी रक्कम आमच्या आत्याच्या नावावर ट्रान्झॅक्शन थ्रू पाठवलेली आहे. माझी विनंती आहे पोलीस आयुक्त पुणे अमितेशजी कुमार यांना की एवढी रक्कम लेखाजी शिंदे ह्यांच्याकडं कुठून येते ह्याचा सखोल तपास करावा. त्यांचं प्रिव्हियस रेकॉर्ड चेक करण्यात यावं. एवढी 4.5 कोटींची रक्कम तुम्ही शेअर करण्या इतकं तुमचं उत्पन्नाचा स्रोत काय आहे ह्याबद्दल सखोल चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर आमच्यावरती खोटे केसेस इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात येत आहेत. आमची आत्या 4 तारखे 3 तारखेला कंट्रोल रूमला फोन करते 112वर की माझी ऊस चोरी होत आहे. ठीक आहे, त्या ज्येष्ठ आहेत, त्यांना पुण्यावरून इंदापूरला येणं शक्य नाही म्हणून त्यांनी तिथून फोन केला.
पण ऊस चोरी होत आहे ह्याच्याबद्दल त्यांच्याकडं काहीही पुरावा नव्हता की तो ऊस त्यांचा आहे. ऊस तोड आली होती आमच्या रानात, मान्य आहे मला, पण त्याची लागवड आम्ही केलेली आहे, त्याचे फोटोग्राफ्स आमच्याकडे आहेत, आमच्याकडे व्हिडिओ आहेत, आम्ही बेणं आणलेले पावते आहेत, बोर घेतलेले आमच्याकडे पावते आहेत, आम्ही खतपाणी केले, आम्ही त्या लहान बाळासारखं त्या ऊसाला जपले 1.5 वर्ष. आणि आज ऊस तोड येताना त्या तिथून फोन करतात कंट्रोल रूमला 112ला की माझी ऊस चोरी होत आहे. इंदापूरच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी लगेच आम्हाला तिथं बोलवून घेतलं, आम्हाला दिवसभर वेठीस ठेवलं. माझी 2 वर्षाची मुलगी आहे, मी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसून होते. तुम्ही करताय ना कारवाई तर ठीक आहे, तुम्ही सगळ्यांना कायदा एकसारखा ठेवा. आमच्या रानात काम करतात भानुदास कोकाटे, ज्येष्ठ आहेत ते, ते त्यांच्या पत्नीसोबत राहतात रानात. 6 महिन्यापूर्वी त्यांना आमच्या आत्याचा फोन आला होता की तुला जीवे मारून मारून टाकीन, जर जीवाची काळजी असेल तर रान सोड, इथं राहू नको. ह्या जे आम्ही call recordings, call log Indapur police स्टेशनला दाखवले. आज तागायत 26 जून 2024 पासून आजची तारीख धरा तुम्ही 6 महिने झाले, आजपर्यंत आमच्या आत्याला एकही नोटीस देण्यात आलेली नाही. NCRचा नंबर आहे 676/2024. पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणतात त्या फोन उचलत नाहीत. त्यांच्या मुलाला फोन केला, जावयाला फोन केला तरी ते पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करत नाहीत. बरं, आम्ही त्याबद्दल त्यांना पुरावेही दिलेले आहेत. त्यांच्याकडं काहीही पुरावा नसताना त्यांनी आम्हाला वेठीस धरून ठेवलं. तसं आम्ही पुरावे देऊन सुद्धा त्यांनी का त्यांना आजपर्यंत बोलवून घेतलं नाही? बरं, आमच्यावर विरुद्ध केस करायला आल्या होत्या त्या 4 जानेवारी 2025ला इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा आमच्या विरुद्ध त्यांच्याकडून तक्रार घेतली. ठीक आहे, तुम्ही तक्रार नोंदवून घ्या आमच्या विरुद्ध, पण त्या स्वतः पोलीस स्टेशनला हजर असताना तुम्ही त्यांना आमच्या वरची NCRची नोटीस का देऊ शकला नाही, असा माझा थेट प्रश्न आहे इंदापूर पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांना. आणि ह्या मागचे मास्टर माइंड आहेत API Lekhaji Bajirao Shinde. ह्यांच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटमधले काही अधिकारी आमच्यावर अन्याय करत आहेत, पण आम्ही अन्याय सहन करणार नाही. मला खूप विश्वास आहे इंदापूर प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्यांवर की तुम्ही आमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. पण फेरफार निघाला 16/204, फेरफारमध्ये वारसांची नोंद लावा म्हणून निकाल देण्यात आला. आज तागायत तुम्ही उतारा काढा, मी आजच्या दिवशीचा उतारा काढलाय, फक्त शुभांगी श्रीकांत माने ह्यांचंच फेरफारवर नाव आहे. उलट आम्ही विनंती केली होती, आम्ही विनंती केली होती उतार्यावर चारही वारसांची नावं घ्या, आमची आत्या आहे तिचंही नाव डावलण्यात येऊ नये, पण त्यांनी फक्त शुभांगी श्रीकांत माने ह्यांचीच नोंद ओढली. मला सांगा, ह्या प्रकरणाचा तोडगा कधी निघणार आहे? आम्ही आमदार साहेबांना सुद्धा विनंती केली, पण आमदार साहेबांकडून आम्हाला जास्त सहकार्य करण्यात आलेलं नाही. माझी विनंती आहे खासदार साहेबांना, सुप्रियाताई सुळेंना, उपमुख्यमंत्रींना, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना, तसेच पोलीस आयुक्तांना की ह्या सखोल ह्याची तपासणी करण्यात यावी आणि योग्य तो न्याय मला, माझ्या बहिणीला आणि माझ्या आईला देण्यात यावा.
16 204 फेरफारवर नाव आलेलं आहे ऑलरेडी चौघींचं, पण नंतर उतार्यावर आमचं नाव कमी केलेलं आहे त्यांनी, तर त्याची चौकशी व्हावी. आम्हाला आमची नावं उडवण्यात आलेली आहे आणि आमचे ह्या संदर्भात दावे चालू आहेत कोर्टात 5307 आणि 108 2022. हा निकालात आम्हाला यश येऊ नाही तर अपयश येऊ. जर अपयश आलं तर मी पुढील कोर्टात, बारामती सुप्रीम कोर्टात मी अपील करणार आहे. जर अपील चालू असताना त्यांनी अजून जर काय समजा रजिस्टर ऑफिस जर मॅनेज केलं आणि अजून तिथं जर त्यांनी असं काय केलं तर मग मला मात्र आत्महत्येशिवाय पर्याय नाही. मला आत्महत्येला हेच प्रवृत्त करतायत. मग मात्र ह्यांना माझी शुभांगी, माझी नणंद शुभांगी श्रीकांत माने आणि तिचा मुलगा सुभाष श्रीकांत माने आणि API जे लक्ष्मण रेडकेचे जावाई शहाजी लेखाजी बाजीराव शिंदे जे कोंढवा पोलीस स्टेशनला API आहेत त्यांना जबाबदार धरण्यात यावं.
लेखाजी बाजीराव. आणि माझी विनंती आहे, तुम्हाला जर एवढं सगळं करूनही आमची जर शेती बळकवायची असेल तर सर्वप्रथम आमच्या तिघींचा जीव घ्यावा आणि मस्साजोगमध्ये जे प्रकरण घडलं त्याची इंदापूरमध्ये पुनरावृत्ती तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर ती आमच्या तिघींपासून तुम्ही नक्की सुरुवात करा.
जीव घ्यावा.
आणि माझ्या आईला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मानसिक त्रास होत आहे. आज मला तिच्यासोबत इथं राहावं लागतंय.
मला फार
आम्हाला आई वडील नाहीत, आम्हाला भाऊ नाही, आम्हाला चुलते नाहीत, आजोबा नाहीत, कुठलंच नातं आमचं ह्या जगात आत्ता अस्तित्वात नाहीये. आम्हाला एवढा मानसिक त्रास होतोय, जर आमच्या आईने आत्मदहन केलं INDAPUR तहसील कचेरीसमोर आजपासून 6 जानेवारीला मी हे बोलतीये, आजपासून 8 दिवसात जर ह्या विषयाचा तोडगा निघण्यात सरकार किंवा प्रशासन किंवा पोलीस अधिकारी अपयशी ठरले तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे.
आमरण उपोषण.
आणि माझ्या आईला जर आत्महत्यास प्रवृत्त केलं तर मी आणि माझी बहीण शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहणार आहोत. हा माझा इशारा आहे आज या ठिकाणी.